बातमी राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेसंदर्भात. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला शुभारंभ झालाय. नाशिकमधील दिंडोरी मतदारसंघातून या यात्रेचा शुभारंभ झालाय. राष्ट्रवादीचे प्रमुख मंत्री तसंच पदाधिकारी या यात्रेमध्ये सहभागी झालेत. Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली या यात्रेला सुरुवात झाली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादीची ही जनसन्मान यात्रा असणार आहे. आजपासून या यात्रेला सुरुवात झाली आहे. नाशिकच्या दिंडोरी मतदारसंघातून यात्रेचा शुभारंभ झालाय. तर बहिणीच्या पाठीशी उभे ठाकलो आहोत असं यावेळेस या यात्रेमध्ये संबोधित करताना Ajit Pawar यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजना औट घटकेची नाही असं सुद्धा Ajit Pawar यांनी म्हटलंय. तर निधीची तरतूद करून योजना आणली आहे असं स्पष्टीकरण सुद्धा Ajit Pawar यांनी दिलंय.
विरोधक म्हणायला लागले, अरे सगळं बहिणींनाच चाललंय, सगळं महिलांनाच चाललंय, भावांना काय? भावांनो, तुम्हाला पण दिलंय. इतके दिवस आपण बटन दाबायला गेलो लाईटचं की आपल्याला लाईट बिल आल्यानंतर कसं भरायचं ह्या गोष्टीचा अतिशय अडचण यायची. त्यामुळं माझ्या बरेच दिवस आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक ना एक दिवस माझ्या गरीब शेतकऱ्याचं वीज बिल माफ करायचं अशा पद्धतीचा आमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी येत होतं. आणि हे येत असताना त्यामध्ये किती माझ्या भावंडांना फायदा होतो माहिती आहे? चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. चव्वेचाळीस लाख शेतकरी. विनम्रपणे हात जोडून आम्ही जनतेला ऐकतो की काय त्यांना हवंय, त्यांच्या काय अडचणी आहेत, ते काय सोडवण्याकरता शक्य करतो. आम्ही राजे नाहीत, आम्ही जनसेवक आहोत, आम्ही जनतेचे सेवक आहोत.